तेरे जैसा यार कहा निरोप समारंभावेळी ऑफिसमध्ये खुर्चीवर बसून गाणं म्हटलं, तहसीलदार निलंबित. निरोप समारंभात कार्यक्रमात शासकीय कार्यालयात खुर्चीवर बसून गाणं म्हणणं नांदेड जिल्ह्यातील एका तत्कालीन तहसीलदाराला चांगलेच महागात पडले आहे. प्रशांत थोरात हे उमरी तहसील कार्यालयात तहसीलदार पदावर कार्यरत होते. आठ ऑगस्ट रोजी थोरात यांची लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथे बदली झाली होती. त्यांच्या जागी मंजुषा भगत ह्या तहसीलदार म्हणून रुजू झाल्या. कर्मचाऱ्यांकडून दिनांक आठ ऑगस्ट रोजी प्रशांत थोरात यांचा निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रशांत थोरात यांनी स्वतःच्या कार्यालयात शासकीय खुर्चीवर बसून तेरे जैसा यार कहा हे गाणं गायलं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना चौकशी करण्याचे आदेश दिले. प्रशांत थोरात यांच्या कृतीमुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली आहे. त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी असा अहवाल नांदेड जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. त्यावरून विभागीय आयुक्तांनी तहसीलदार प्रशांत थोरात यांच्या निलंबनाचे आदेश काढले. या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले? नांदेड जिल्ह्यातील उमरी येथून रेणापूर, जिल्हा लातूर येथे बदली झालेले तहसीलदार प्रशांत थोरात यांनी उमरी येथील निरोप समारंभादरम्यान तहसीलदारांच्या अधिकृत खुर्चीत बसून गाणे सादर केले. सदर कार्यक्रमाचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर प्रसारित होऊन मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये थोरात विविध अंगविक्षेप व हातवारे करताना दिसत असून त्यांचे वर्तन हे एका जबाबदार शासकीय अधिकाऱ्यास अजिबात शोभणारे नाही. या प्रकारामुळे शासन व प्रशासनाची प्रतिमा मलिन झाली असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. जिल्हाधिकारी नांदेड यांनी यासंदर्भात सादर केलेल्या अहवालाच्या अनुषंगाने प्रशांत थोरात यांना तत्काळ निलंबित करण्यात येत आहे. प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने आपण त्या खुर्चीत असताना पदाची गरिमा, वेळ, स्थळ आणि संदर्भ याचे भान ठेवणे आवश्यक आहे. शासकीय पदावर कार्यरत असताना त्या पदाच्या जबाबदाऱ्या, मर्यादा व प्रतिष्ठा जपणे ही प्रत्येक अधिकाऱ्याची प्राथमिक जबाबदारी आहे. कौटुंबिक किंवा खाजगी समारंभात अशा सादरीकरणास मुभा असली तरी शासकीय व्यासपीठावर वर्तणुकीची मर्यादा पाळणे अपेक्षित आहे. सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी याचा गांभीर्याने विचार करावा आणि आपल्या वर्तनातून पदाची मर्यादा व प्रतिष्ठा जपावी ही अपेक्षा आहे, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी प्रकाश चव्हाणसह कॅमेरामॅन धनंजय राठोड, नांदेड.